सुधीर साळवी मुंबईच्या गणेशोत्सवाचे जिवंत प्रतीक असलेल्या लालबागचा राजा मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी हे आता थेट shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मुख्य मांडवात वावरताना दिसणार आहेत. गणपती बाप्पाचं पुण्य आणि लोकसेवेची निष्ठा यातूनच उद्धव ठाकरे यांनी साळवी यांच्यावर पक्षाच्या सचिव पदाची मोठी जबाबदारी सोपवली आहे. गेल्या वीस वर्षाहून अधिक काळ लालबागचा राजाच्या आयोजनात आपलं नेतृत्व सिद्ध केलेले साळवी आता राजकारणाच्या राजापदासाठी सज्ज झालेत. महर्षी दयानंद कॉलेज आणि ग्लेनेगल्स हॉस्पिटलचे विश्वस्त म्हणून त्यांचा सामाजिक वारसा आधीच भक्कम आहे. आता या जबाबदारीच्या यादीत shivsena सचिव ही नवी आणि महत्त्वाची भर पडली आहे. मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर असताना ही नियुक्ती म्हणजे ठाकरे गटाचा मास्टर स्ट्रोक असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. लालबाग परिसर हा शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला मानला जातो आणि साळवी हे त्याचे वास्तविक राजा. त्यांच्या रूपात ठाकरे गटाला एक असा चेहरा मिळालाय जो सामाजिक, धार्मिक आणि राजकीय या तिन्ही पातळ्यांवर आपलं अस्तित्व ठामपणे टिकवून आहे. गणेशोत्सवाच्या काळात पंतप्रधानांपासून ते चित्रपटसृष्टीच्या दिग्गजांपर्यंत सगळेच लालबागचा राजाच्या चरणी झुकतात आणि त्यावेळेस सुधीर साळवी हे स्वागताध्यक्ष म्हणून सर्वांना आपुलकीनं सामोरे जातात. त्यांचं हे संयमी आणि प्रभावी नेतृत्व आता राजकीय आखाड्यात उपयोगी ठरणार आहे. एकावेळी शिवडी मतदारसंघातून उमेदवारी न मिळाल्यानं थोडंसं नाराज झालेल्या साळवी यांना उद्धव ठाकरे यांनी समजूत घालून पुन्हा पक्षाशी जोडून ठेवलं आणि आता तर त्यांच्यावर सचिवपदाची मोहर उमटवून मातोश्रीनं त्यांच्यावर दाखवलेला विश्वास सिद्ध केलाय. आता पाहावं लागेल की लालबागच्या राजाच्या सेवेतून आलेले हे राजकीय रत्न मुंबईच्या महानगरपालिकेच्या रणधुमाळीत कसं तेजोमय झळकतंय. एक गोष्ट नक्की, साळवींची एंट्री म्हणजे ठाकरे गटासाठी गेम चेंजर ठरू शकते. Bureau report, Maharashtra news twenty four.